नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी आनंदाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. दिवाळीपूर्वीच अंगणवाडी सेविकेंना भेट मिळणार अशी माहिती आदिती तटकरे यांनी स्वतः दिलेली आहे आणि अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकांना हा व्हिडिओ शेअर करा. तर आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री या अंगणवाडी सेविकांबद्दल काय म्हटल्या हे जाणून घेऊया.
आम्ही गेल्या एक दीड दोन वर्षापासून हा प्रयत्न करतो की दिवाळीच्या आधी तो बोनस हा त्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा, जेणेकरून खऱ्या अर्थानं ती जी भाऊबीज भेट जी शासनाकडून दिली जात असते, विभागाकडून दिली जात असते, ही त्यांच्यापर्यंत पोचावी. माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस या अंगणवाडीच्या कामाच्या व्यतिरिक्त सुद्धा लाडकी बहीण योजना असेल, विविध काही ज्या योजना असतील त्याही त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. आज मी त्यांना दिवाळीच्या पंधरा वीस दिवस आधीच नवरात्रीच्या कालावधीमध्ये आम्ही त्याची मान्यता देत आहोत.
तर बघा, या पद्धतीने अंगणवाडी सेविका मदतनीस यांना दिवाळीपूर्वीच दिवाळीची भेट भेटणार आहे अशी आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ताईंना, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.